कोणी कितीही प्रयत्न केले तरी भारतीय संविधान आणि लोकशाही मजबूत राहील- अनिल देसाई. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त त्यांना अभिवादन करण्यासाठी येथे आलेलो आहोत. चैत्यभूमी येथे आल्यानंतर एक प्रेरणा आणि ऊर्जा मिळते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भारताचे संविधान लिहिलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधानामध्ये जनतेला, सर्वसामान्यांना अधिकार दिलेले आहेत. कोणी कितीही प्रयत्न केले तरीही भारतीय संविधान, लोकशाही मजबूत राहील, असा दावा महाविकास आघाडीचे दक्षिण मध्य मुंबईचे उमेदवार अनिल देसाई यांनी केलेला आहे.
मस्तक त्यांना नमस्कार करतो, अभिवादन करण्यासाठी सर्व आलो.
बीडी.
प्रेरणा मिळते, एक स्फूर्ती मिळते बाबासाहेबांच्या या या दर्शनाने. तर भारताचं संविधान, त्याचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधान लिहिलं, संविधान या देशाला दिलं. ते मुळात लोकशाहीचा आत्मा आहे. लोकशाही, भारताची प्रगत लोकशाही आणि सुदृढ सशक्त लोकशाही हे संविधानामध्ये प्रत्येक वाक्यावाक्यामध्ये, प्रत्येक शब्दाशब्दामध्ये स्वरूप आहे. त्यामुळे ज्या पद्धतीनं कोणी कोणाचं असं काय हे असेल तर कोणी वक्तव्य अशा प्रकारची केली असतील ती मुळातच अवैध तर आहेतच, परंतु विचारशक्तीचा, सद्भावनेचा अभाव असलेलं वक्तव्य होतं.
यार अरे
या लोकशाहीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सर्वात मोठा अधिकार हा जनतेला, लोकांना, सर्वसामान्यांना दिला आणि त्यामुळे लोकशाहीचा खरा कणा हा सर्वसामान्य माणूस, जनता, नागरिक आहे. त्यामुळे कोणी कितीही प्रयत्न केले तरी भारतीय संविधान आणि भारताची लोकशाही ही पुढं पुढं वाढतच जाईल, वृद्धिंगतच होतच जाईल आणि मजबूत होत.
अरे तो हात खाली कर.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.